नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी डॉक्टर Sumit Madhukar Dhak. हा मोखाडा तालुक्यातील पळसपाडा इथला प्लॉट आहे आणि आम्ही तैवान पिंक या जातीची जून 2025मध्ये लागवड केली होती. आज नोव्हेंबरची 18 तारीख आहे, 18 नोव्हेंबर 2025. तर तुम्ही बघू शकतात का 6 महिन्यामध्ये आपल्याला आपण पेरूसुद्धा घेतलेला आहे, तैवान पिंक जातीचा आहे. बघू शकतात फॉर्ममध्ये किती चांगल्या प्रकारची आपल्याला साईन भेटलेली आहे. तर याच्या पद्धतीने आपल्याला क्वालिटीसुद्धा खूप चांगली भेटलेली आहे. तर अजून आपण या प्लॉटमध्ये प्रोडक्शनच्या हिशोबाने उत्पन्न पकडलेलं नाही आहे, परंतु 6 महिन्यामध्ये सुद्धा आपण तैवान पिंक व्हरायटीवरती चांगल्या पद्धतीने ऑर्गॅनिक पद्धतीने काम केल्यास, सेंद्रिय पद्धतीने काम केल्यास आपल्याला चांगलं उत्पन्न भेटू शकते. पर प्लांट आपण 2-2 3-3 फ्रूट्स ठेवून आणि आपण मार्केटमध्ये ती विकू शकतो. तर मोखाडा तालुक्यामध्ये प्रथमच आपण तैवान पिंक पेरूची लागवड केलेली आहे आणि मोखाडा तालुका हा अतिदुर्गममध्ये येतो पालघर जिल्ह्यामध्ये. अजून तरी मला वाटत नाही का इथे या पद्धतीने अतिघन पद्धतीमध्ये कोणी पेरू लागवड केलेली असेल. तर आपणच प्रथम या भागामध्ये अतिघन पद्धतीने तैवान पिंक पेरूची लागवड केलेली आहे आणि याच्यामध्ये आपण 1000 झाडं अतिघन पद्धतीमध्ये लावलेली आहेत तैवान पिंकची. तसेच रेड डायमंडची आपण 100 झाडं लावलेली आहेत, VNRची 200 झाडं लावलेली आहेत. अशा प्रकारे आपण 3 व्हरायट्या पेरूच्या आपण मोखाडा तालुक्यातील पळसपाडा येथे लावलेले आहेत. तर आता हे पेरू तयार झालेले आहेत, तुम्ही बघू शकतात, खूप चांगली क्वालिटी आलेली आहे. हे बघा, हा आता 6 महिन्याचा प्लांट आहे तैवान पिंक पेरूचा. त्यालासुद्धा आपण पेरू घेतलेला आहे, फॉर्ममध्ये आहे तो. तसेच हे इथे तुम्ही बघू शकतात, याच्यावरती 4 पेरू आहेत. वजन जास्त झाल्यामुळे ते खाली पडलेले आहेत, परंतु खूप 6 महिन्यामध्ये आमच्या रोपांचा खूप चांगला प्रोग्रेस आहे. तुम्ही पुढे पण बघू शकतात, प्रत्येक झाडाला पेरू लागवड लागलेले आहेत. सेटिंग आता पेरूंची चाललेली आहे.
इकडे बघू शकतात, हा 6 महिन्याचा प्लांट आहे. हे बघा, याला एकूण आपण खाली 2, 3, 4, 5, 6 पेरू एका प्लॉटला लागलेले आहे, एका झाडाला लागलेले आहेत आणि साईजसुद्धा खूप चांगली भेटलेली आहे. याचा फांदी तुटलेली आहे तरी पण हे बघा, इथे पण चांगली क्वालिटी तयार झालेली आहे. हे आपण याला सेंद्रिय पद्धतीने आपण याला हे देतो, खतं देतो. ओलिव्ह ग्रो ऑर्गॅनिक प्रायव्हेट लिमिटेडची आपण खतं वापरतो. आपल्याकडे 28 बॅरल सिस्टीमसुद्धा आहे, याच्यासाठी तुम्ही बघू शकतात. या इथे बघा, हे फक्त 6 महिन्याचं झाड आहे आणि याला एकूण 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 पेरू 6 महिन्यामध्ये लागलेले आहेत. अजून याला आता कळ्या येत आहेत. हे बघा, बिना फॉर्मचा सुद्धा पेरूची साईन बघा तुम्ही, खूप चांगले आहे. फक्त लावून 6 महिने झालेले आहेत आणि आपल्याला प्रोडक्शनसुद्धा चालू झालेलं आहे. याला तुम्ही कळ्या बघू शकतात किती लागलेल्या आहेत. तर हे सगळं 28 बॅरल सिस्टीम आपण इथे इन्स्टॉल केलेलं आहे, त्याचा फायदा आहे. आणि आपण शक्यतो सेंद्रिय खतच जास्त वापरतो, त्याच्यामुळे सॉईलची जी सुपीकता आहे ती खूप चांगली आहे आणि त्याचा आपल्याला रिझल्ट मोखाड्यासारख्या भागामध्ये दिसून लागलेला आहे. आणि प्रथमच हा आपण मोखाडा तालुक्यातील पळसापाडा येथे अतिघन पद्धतीने तैवान पिंक पेरूची शेती केलेली आहे. तर शेतकऱ्यांनी सुद्धा या प्लॉटला भेट देऊन तुम्ही बघू शकतात का मोखाड्यामध्ये पण पेरू चांगल्या पद्धतीने होऊ शकतो. तर भविष्यामध्ये शेतकऱ्यांनी पेरू उत्पादनाकडे सुद्धा वळावे आणि आपली आर्थिक परिस्थिती सुधारावी. धन्यवाद.